येवला तालुक्यातील वितरिका क्रमांक छत्तीस वरील पाणी वापर संस्थांना शेती सिंचनासाठी पालखेड डावा कालव्याचे पाणी न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी पाणी मिळावे या मागणीसाठी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केलं असून जोपर्यंत वितरिका क्रमांक छत्तीसला पाणी मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पावित्रा स्थानिक शेतकऱ्यांनी घेतलाय. पाणी मिळाले नाही तर देहत्यागाचा देखील इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. तरी संबंधित पालखेड विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
आज आम्ही सर्व शेतकरी आमच्या छत्तीस चारीसाठी उपोषणाला बसलो आहे पालखेड डावा कालवा इथे. कारण फुल फ्लो फ्लोना जोपर्यंत कॅनल चालू होता तोपर्यंत आम्हाला अधिकाऱ्यांनी फक्त आश्वासन दिले की तुमची चारी आम्ही सोडतो. चारीला दोन तास पाणी सोडलं आणि त्यानंतर आमची चारी बंद करून टाकली. आजपर्यंत आमच्या सहा संस्था या पूर्णतः कोरड्या आहे. जोपर्यंत आता हे पाणी छत्तीसला सोडत नाही तोपर्यंत आमचं उपोषण तर सोडणार नाहीच आम्ही. पण हे आमचं पाणी गेलं कुठं याची सुद्धा सखोल चौकशीची मागणी आम्ही करणार आहे. कारण आमचं आजपर्यंत ही दोन का तीन वेळाला उपोषण आम्ही आत्तापर्यंत केलेले आहे. छत्तीसला पाणी बंद आलं आलं छत्तीसपर्यंत का कॅनल पडतो, वर इंचूरच्या चाऱ्या सुटता. नेमकं छत्तीसला काय घोडे मारले का पाणी छत्तीसला आल्यानंतर पाणी छत्तीसला देण्याचा अधिकाऱ्यांची मानसिकता राहत नाही. आम्ही पट्ट्या भरतो वेळेच्या वेळ, आमचे सगळे चेअरमन लोक मिटिंगला हजर होता. इरिगेशनला जर समजा चेअरमन लोक जर चेअरमन लोक संस्था काढून दिल्या, या चेअरमन लोकांनी कोणा दारात जायचं? चेअरमन लोकांना इथं कोणी विचारत नाही. आज आम्ही सकाळपासून बसलेलो, एक अधिकारी इरिगेशनचा इथं उपस्थित नाही. नेमका जाब विचारायचा कोणाला? या सगळ्या परिस्थितीमध्ये आता पाणी नाही सुटलं, जोपर्यंत पाणी सुटणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. या अधिकाऱ्यांना आमची नम्र विनंती आहे. आणि आमचा तालुका तसा खूप म्हणजे संवेदनशील तालुका आहे. तीन आमदारांचा तालुका ओळखला जातो, पण तिन्ही आमदारांचं पाण्याच्या प्रश्नाकडे एवढं दुर्लक्ष आहे का एकही आमदाराचं पाण्यासंदर्भात ते शेतकऱ्यांच्या संदर्भात विचारणा सुद्धा केली जात नाही साधी, का पाणी सुटलं, पाणी किती लोकांचे भरणे राहिले, किती लोकांचे पाणी प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे. चार महिने जायचे, हे पाणी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर सोडावं ही आमची नम्र विनंती आहे अधिकाऱ्यांना.